जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. आजपर्यंत जे झालं ते झालं, यापुढे जे चालणार नाही यावर वक्तव्य मी करीत आहे. प्रथम तर मी जुचंद्र येथे राहतो म्हणून मी नायगाव पूर्वबद्दल बोलतो आहे. नायगाव पूर्व स्टेशन ब्रिज हा राजकारणी लोकांसाठी मोठी पर्वणीच बनला आहे. ब्रिजचं काम होत नाही म्हणून उपोषण, आंदोलनं असं एक ना अनेक प्रकार होताना आपण सर्वजण गेली पंधरा वर्षेपासून पाहतो आहे. पण या ब्रिजचं काम काही होताना दिसत नाही, हवा तसं होताना दिसत नाही. अनेक महाशयांना निवडणुका जवळ आल्या की हा ब्रिज आठवतो, बरोबर ना? पण या ब्रिजला काही यश येत नाही. मग माझे म्हणणे असे आहे की नायगाव पूर्व स्टेशन ब्रिज यामध्ये अनेक वेळा भ्रष्टाचारसुद्धा झाला आहे. तसे ती जागासुद्धा खेडूताची असल्यामुळे तेथे स्टे ऑर्डरसुद्धा आली आहे. पण मी म्हणतो तीच जागा तुम्हाला ब्रिजसाठी का हवी आहे बरं? पुन्हा एकदा ऐका, तीच जागा तुम्हाला ब्रिजसाठी का हवी आहे? नायगाव पूर्वचा जो खाडीचा भाग आहे त्यासाठी तेथून तुम्हाला ब्रिज का न्यायचा आहे? आता पुढे झालं तुमचं राजकारणी मित्रांनो, इतर जो खाडीचा भाग आहे तेथून ताबडतोब ब्रिज बांधण्यास सुरू करण्यात यावं आणि ताबडतोब ब्रिज बांधण्यात यावा. आणि यामध्ये मला जराही भ्रष्टाचार नको आहे. नागरिकांचे हाल आता होताना मला पाहवत नाही, सहन होत नाही. लहान मुले, गरोदर स्त्रिया, म्हातारी कोतारी माणसं, वृद्ध नागरिक, अपंग व्यक्ती, वजन जड सामान वाहून नेणारी हमाल, राजकीय व्यक्ती यांचा आता पुलावरून होणारा अवघड प्रवास ताबडतोब थांबवण्यात यावा. याकरता मी तुम्हाला सांगू इच्छितो की खाडीच्या दुसऱ्या मार्गावरून ताबडतोब पूल बांधण्यात यावा व तेथे रस्तासुद्धा बांधण्यात यावा. हा पहिला उपाय. तर दुसरा उपाय, रेल्वे प्रशासनाला ब्रिज संबंधी मागणी करा, ते सुद्धा बांधून देऊ शकतात आणि शकतील. आणि तर दुसरा उपाय, रेल्वे प्रशासनाला ब्रिज संबंधी मागणी करा, ते सुद्धा बांधून देऊ शकतात आणि शकतील. आणि राहिला जो तुमचा जो ब्रिजच्या खाली मार्केट आहे त्याचा प्रश्न, अहो जर कोणी कमवत असेल तर तुमच्या राजकारणी मित्रांनो पोटात का बरं दुखतंय? ती जागा मार्केटसाठी ताबडतोब अलाउड करून द्या ना. आणि प्रशासनाला विनंती आहे, जो ब्रिज बांधलेला आहे तो ॲटलिस्ट चालू तरी आहे ना, लोक त्यावरून प्रवास तरी करू शकतात ना. बंद केला आहे का कोणी? मग कशाला राजकारण करता? ती जागा मार्केट म्हणून अलाउड करा, नाहीतर रायगावमध्ये नेहमीसाठी एकही मार्केट नाही आहे आणि कोणतंही मार्केट इतक्या प्रमाणावर लोकांची वस्ती असताना इतक्या लोकांचा भाजीपाला, अंडी, मटण, मांस, चिकन ची गरज भागू शकेल का? नाही ना. आता नायगाव पूर्व स्टेशन मार्केट मागवते आहे, तसंच उगाच खेडूताला त्या जागाबद्दल त्रास देणं योग्य आहे का राजकारणी मित्रांनो? जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे वाहतूक विभागासाठी नायगाव पूर्व असू दे वा अजून कुठेही असू दे, बाईक रॅली, रिक्षा रॅली यांना कोणतीही रॅली काढायची नाही, शक्ती प्रदर्शन करायचे नाही, जे काही करायचे तुमच्या घरी करा. रस्ता हा इमर्जन्सी वाहतुकीसाठी आहे आणि ॲम्ब्युलन्ससाठी आहे वा अजून इतर कोणत्याही एमर्जन्सीसाठी आहे, अग्निशामक दलासाठी आहे. प्रत्येकाला कामावर जायचे आहे, इच्छित स्थळी पोचायचे आहे. रस्ता काय तो रोड शो आणि बाईक रॅली, रिक्षा रॅली काढण्यासाठी आहे का? त्याचप्रमाणे प्रत्येक राजकारणी रिक्षा रॅली, बाईक रॅली काढतो, ते पेट्रोल डिझेल काय फुकट येतं का? सी एन जी फुकट येतं का? त्यालासुद्धा पैसे लागतात ना. मग एक एका वेळा ओरडायचं की पेट्रोल महाग झालं, सी एन जी महाग झालं आणि बाईक रॅली, रिक्षा रॅलीसाठी पैसे कुठून येतात बरं? त्याचप्रमाणे आता प्रत्येक पक्षाचे अध्यक्ष खिरापती वाटायचे तसे पदं वाटत दिसत आहेत. दसऱ्याला आपल्याची पानं वाटतात तसे पदांच्या पत्रावळ्या वाटत आहेत. मी म्हणतो हे पद कशासाठी? यांच्याकडून आंदोलने, मोर्चे, निदर्शने काढून घेण्यासाठी ते रस्त्यावर, आणि मग हजारोंच्या संख्येने नागरिक यासाठी आपल्या कामाचा खाडा करून येणार. तसेच त्यांचा <clears throat> दिवस काय राजकारणी भरून देणार आहेत का? मग कुणी कुणाची डोकी फोडणार, कुणाला कोणती इजा आणि दुखापत होणार आणि कुणालाही अटक होणार हे आधी पूर्वनियोजितच असतं, ठरवूनच असतं, बरोबर ना? मग त्यासाठी मोर्चा आंदोलनात निदर्शनात सामील होणारी अतिभोळी माणसं आपला राग उद्रेक सहन न झाल्यामुळे वेडं वाकडं पाऊल उचलणार, मग गुन्हे अंगावर घेणार, माझ्या पोलीस बांधवांना अंगावर धावून जाणार, त्यांना इजा करणार का? कशासाठी? पोलिसांना पण विनंती आहे, वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सुद्धा विनंती आहे की आंदोलन, मोर्चे, निदर्शन करण्यासाठी कोणती परवानगी दिली जाऊ नये ही विनंती आहे. कारण आधी शांततेच्या मार्गाने आम्ही निदर्शने, आंदोलनं, मोर्चे करू असं म्हणणारे मग त्या आंदोलनात हिंसक वळण लावणारे पण असतात ना हो, समाजकंटक सुद्धा असतात. आणि त्याचप्रमाणे माझ्या पोलीस बांधवांना विनाकारण इजा होते. माझे पोलीस बांधव पोलीस खात्यात नोकरी करतात म्हणून काय त्यांना नेहमीच इजा करून घ्यायची, हा कोणता कायदा आहे बरं? आणि कधी आपला जीव पणाला लावायचा हा काय भाग आहे का? का माझ्या पोलीस बांधवांसाठी कोणता ह्युमन राईट्स नाही का? आणि येणार नाही का कोण पुढे यासाठी? यापुढे असं चालणार नाही. माझे पोलीस बांधव माझ्या महाराष्ट्राचे वैभव आहेत आणि आमच्या महाराष्ट्राच्या शांततेला, सुखाला, समृद्धीला शान आहेत.
आणि अशा आमच्या शानेला अजिबात त्रास दिलेला मला आवडणार नाही, खपणार सुद्धा नाही. कारण कायदा व सुव्यवस्था यांचे रक्षण करण्याची सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची असते, बरोबर ना? त्याचप्रमाणे नागरिकांच्या रक्षणाची सुद्धा जबाबदारी पोलिसांची असते. मग नागरिकांची जबाबदारी सुद्धा आहे की पोलिसांना सहकार्य करायचे, त्यांचा आदर करायचे, कारण पोलीस सुद्धा नागरिकांमधूनच आलेले आहेत, ते सुद्धा नागरिकच आहेत, बरोबर ना? त्याचप्रमाणे नागरिकांना विनंती आहे की कुणातरी व्यक्तीच्या चिथवण्याने तुम्ही कायदा हातात घेता, आंदोलने मोर्चे करता, निदर्शने करता, पण जे सर्व करून जर कायदा व सुव्यवस्थेला पटेल असाच निर्णय सरकारकडून तुम्हाला मान्य करावा लागतो, स्वीकार करावा लागतो. मग कायदा आणि सुव्यवस्थेच्या मार्गानेच जा ना, का कशालाही निदर्शने करून उगाच गुन्हे अंगावर घेता? लोकशाही आहे ना, मग राजकारणाचा अवलंब करून राजेशाही का आणता बरं? त्याचप्रमाणे पा कोणताही बिल्डर पाणी देत नाही, बिल्डर लाईट देत नाही, बिल्डरने फसवले. अरे माझ्या प्रिय नागरिकांनो, इतके जण तुम्ही फ्लॅट धारक आहात, एखाद्या बिल्डरला घाबरता? ओ नागरिकांनो, दहा पंधरा गुन्हे एफ आय आर फसवणुकीचे दाखल करा वेगवेगळे बिल्डरच्या नावावर. बिल्डरला बेड्या घालून घेऊन जातील माझे पोलीस बांधव. मग बिल्डिंग तुमचीच, मग सौर ऊर्जा लावा, पवनचक्की लावा, सौर ऊर्जा लावल्याने <clears throat> solar system बसवा, पवन ऊर्जा आहे पवनचक्की बसवा. आणि पाण्यासाठी पालिकेला अर्ज करून बोरिंग खोदा आणि पाणी शुद्ध पाहिजे म्हणून आर ओ वॉटर लावा. कायमचा प्रश्न सुटेल पाणी, वीज आणि लाईटचा. आणि फसवणाऱ्या बिल्डरचा सुद्धा. हो, यालाच म्हणतात लोकशाही. नागरिकांनो, आपले तंटे वाद मिटवून संकटाच्या वेळी एकत्र येणे यालाच लोकशाही म्हणतात. त्याचप्रमाणे रक्ताचा एकही थेंब न सांडता लोकशाहीच्या मार्गाने कार्य करा, तरच लोकशाही जिवंत राहील. जय महाराष्ट्र. सदरक्षणाय खल रंगणाय सत्यमेव जयते. जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी, जय आगरी कोळी आदिवासी बांधव. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्राचा विजय असो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.